आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार udayanraje Bhosale, आदरणीय श्रीमंत छत्रपती सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडे मंडित श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या उपस्थित महाराज साहेब उपस्थित आहेत. सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा, आदरणीय सुनील तात्या काटकर जिल्हा संयोजक महायुती सातारा, श्री चिन्मयजी कुलकर्णी ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराजांची आता वहीतुला होते. अरे अरे अरे, अजिबात इथं व्यासपीठाच्या शेजारी फटाके प-, पेटवू नका. आदरणीय सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांचा सत्कार संपन्न झालेला आहे. माननीय महामंत्री श्री विठ्ठलजी बलसेटवार, महामंत्री सुनील मनीषाताई पांडे, सुनीषाताई शहा, भीमराव काका, आदरणीय आनंदराव नाना, विधान परिषदेचे सन्माननीय माजी सदस्य, माजी आमदार आनंदराव नाना, आपलंही स्वागत आहे. आदरणीय नानांच्या हस्ते महाराजांचा या ठिकाणी सत्कार होतोय. डाव्या बाजूला अजिबात कोणी थांबणार नाही. चला, आणि डाव्या बाजूला कोण व्यासपीठावर पण येणार नाही. व्यासपीठाच्या डाव्या बाजूने कोणी व्यासपीठावर येणार नाही आणि इथं कोणी थांबणार पण नाही. चला, अजिबात. अजितजी धन्यवाद. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राहुलजी बर्गे, अजितजी बर्गे, सुनीलजी खत्री, आदरणीय जयवंतप्पा पवार, आपल्या सर्वांचं स्वागत. डाव्या बाजूला कुणी यायचं नाही. या कार्यक्रमासाठी सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे श्री रोहितजी सावंत, अक्षयजी चांगण, हर्षलजी गुरव, श्रीधरजी हादगे, सर्व जिल्हा युवा भारतीय जनता पार्टीची टीम, आपलं स्वागत. आपल्याला, अ, चिन्मयजी, ओ चिन्मयजी, आपली भारतीय जनता पार्टीची सगळी युवा टीम इथं बारा वाजेपर्यंत थांबेल. अ, प्लीज सगळ्यांना विनंती करा. रवी रोहित, इथून कुणाला वर येऊन देऊ नका. अक्षय, सगळे थांबायचं.
महाराजांना शुभेच्छा. हा बस, धन्यवाद.
समोर समोर समोर, इकडे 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 समोर.
मी मगाशी सांगितलं की पंढरपूरवरून महाराजांच्या शुभेच्छा देण्यासाठी पंढरपूरवरून तुळशीचा हार दरवर्षी महाराजांसाठी येतो. तसंच श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा या ठिकाणी या ठिकाणावरून देखील महाराजांना खास त्यांच्या सन्मानार्थ शाल आलेली आहे, त्यांचं स्वागत आहे.
हे मागे सरक. चला ओके, thank you. चला पुढचे.
वाहतूक विभागाचे इन्चार्ज सन्माननीय यादव साहेब, मी आपलं मनापासून स्वागत करतो. सर्वांना एक महत्वाची सूचना आहे. झालंय. श्री लखनजी या ठिकाणी उपस्थित आहेत, स्वागत. ज्यांचा ज्यांनी महाराजांचा सत्कार केलेला आहे त्या मान्यवरांना माझी विनंती आहे. अनेक लोक, हजारो लोक महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कमीत कमी वेळ घेऊन आपण व्यासपीठाला रिकामं करून द्यायचे, मान्यवरांना विनंती आहे. डाव्या बाजूला कुणी येणार नाही, डाव्या बाजूने कुणी येणार नाही अशी माझी विनंती आहे. फक्त उजव्या बाजूने लोक येतील, व्यासपीठाच्या उजव्या बाजूने लोक येतील आणि डाव्या बाजूने खाली जातील. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा नियोजनचे सदस्य सन्माननीय राहुल दादा पाटील, श्री सुनीलजी खत्री साहेब, राजाभाऊ बर्गे, श्री अजितजी बर्गे युवा नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं स्वागत. श्री श्री भास्करराव कदम नाना, माजी उपसभापती उपसभापती पंचायत समिती सातारा, आपलं स्वागत आहे.
चला ओके, thank you.
या ठिकाणी महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी करमाळा या ठिकाणी आलेले विशाल पवार, आपलंही स्वागत आहे. कृपया विनंती आहे पंकज सर, डाव्या बाजूने शक्यतो आपण तेवढी व्यवस्था. हा बरोबर. हा,
चला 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 झाले.
मालक जिवाजीराव सेवा मित्र मंडळ मुंबई, आपलं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रख्यात इतिहास अभ्यासक आमचे मार्गदर्शक आदरणीय Kokate sir, doctor Kokate sir या ठिकाणी उपस्थित आहे. कोकाटे सरांना सोडा ना, फक्त कोकाटे सरांना सोडा. एक एक पुन्हा सर्वांना विनंती आहे, उजव्या बाजूने यायचे आणि डाव्या बाजूने उतरून निघून जायचे. डाव्या बाजूने कुणालाही सोडायचं नाही.
सचिनजी बर्गे, नगरसेवक कोरेगाव, आपलं स्वागत. चला, ज्यांनी महाराजांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांना माझी विनंती आहे, कृपया वेळ जास्त दौडू नका. या ठिकाणी सुनीताताई शहा यांनी महाराजांना खास भेट देण्यासाठी हात विणकाम केलेला, त्याच्यावर रेखाटलेला महाराजांचा सुंदर असं रेखाचित्र अ, श्री शहा मॅडम यांनी महाराजांना दिलेलं आहे. मी शहाताईंचं स्वागत करतो, आभार मानतो. मी महाराष्ट्र टाइम्स या दैनिकाच्या, महाराष्ट्र न्यूज या दैनिकानं महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सुंदर विशेष पुरवणी तयार केलेली आहे. श्री मधुसूदन पत्की, तुषारजी भद्रे, श्री पवार आणि श्री रोकडे सर या पुरवणीचं प्रकाशन करतायत महाराजांच्या उपस्थितीमध्ये. चला, ज्यांचं झालंय त्यांना विनंती आहे, चला.
झालं की हो मॅडम.
अरे किती वेळा ते मॅडम?
चला चला चला.
श्री अरविंदजी कदम, आपलं स्वागत. हा, किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याचे
चला चला पुढे.
माजी उपाध्यक्ष, विद्यमान संचालक, ज्येष्ठ नेते आदरणीय कदम भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. मी भाऊंचं मनापासून स्वागत करतो. बाबासाहेब कदम, माजी उपाध्यक्ष, किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना.
चला चला चला, समोर बघा लवकर.
हो पवार.
महाराष्ट्र न्यूज या दैनिकाच्या विशेष पुरवणीचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. धन्यवाद.
हे बाबा, जा की.
मी आला पम्या.
कशाला काढतो काय नको ते फालतूगिरी.
फालतूगिरीच करतोय ते चालू.
ऐका,
चला पुढे, चला चला, झालंय.
ज्यांनी महाराजांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांना विनंती आहे, मान्यवर हो, अनेक हजारो लोक खाली महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी रांगेमध्ये उभे आहेत. जास्त वेळ न घेता, फोटोची अपेक्षा न घेता, नाव घेण्याची अपेक्षा.